नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. तर रिडिंग घेऊन आलोय आज एक नवीन तुमच्यासाठी. महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर येत आहे. तर कमळाप्रमाणे हे आयुष्य कसं फुलतंय आणि काय तुम्ही करताय, काय तुम्हाला द्यायला यायला लागलाय महालक्ष्मी, बघूया आपण या रिडिंगमध्ये. तर महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत, काय मेसेज आहे महालक्ष्मींचा माझ्या ह्या सोल फॅमिलीला? किती असा चांगला मेसेज आला आहे की नाही. आणि खूप दिवस झाले ही रिडिंग करायची अशी डोक्यात होती, पण त्याचा आज हे झालं. <laughs> तर नक्की सांगायचंय मला रिडिंग कशी वाटली आहे तुम्हाला. रिडिंग पूर्ण झाल्यानंतर रिडिंग पूर्ण बघा, म्हणजे त्यातून जे जे छोटे मोठे जे काही मेसेज तुमच्याशी रेझोनेट होतात ते मेसेज तुम्हाला रिडिंग पूर्ण बघितल्याशिवाय त्याचा अर्थ लक्षात नाही येणार. Okay, thank you so much. तर महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवते. ओके, महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत आणि पेज ऑफ पेंटॅकल्स. तर हा मेसेज आणि हे, हे कार्ड्स म्हणजे खूप छान आहे. तर महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमला कमळाप्रमाणे फुलवत आहेत, कारण तुमच्या तुमची जे आयडियाज आणि क्रिएटिव्हिटीचा जे दार दरवाजा एक जो बंद होता आणि जो तुमचा म्हणजे पैसा पेंटॅकल जे तुमच्याकडे येण्याचे जे दरवाजे बंद झाले होते, पैसा जो तुमच्याकडे यायचे दरवाजे बंद झाले होते, तुमचं स्किल किंवा हे ह्या सगळ्या फायनान्शियल अपॉर्च्युनिटी जे काही सगळं थांबलं होतं, तुम्ही किती तुमच्यात क्रिएटिव्हिटीज आहेत पण त्या प्रत्यक्षामध्ये येत नव्हत्या. तुमच्यामध्ये आळस असेल किंवा काही अशा घटना होत असतील की तुम्ही करायचा प्रयत्न करताय, विचार करताय, निर्णय घेताय, सगळं करताय, पण ते तडीस निर्णय तो तडीस जात नव्हता, ते करू करता येत नव्हतं, होत नव्हतं. तर इथं महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे त्याचमुळे फुलवत आहेत, कारण न्यू नवीन ज्या आयडियाज आहेत आणि तुमचं जे मॅनिफेस्टेशन आहे आणि फायनान्शियल अपॉर्च्युनिटी ज्या आहेत त्या सगळ्यांचे जे दरवाजे आहेत ते तुमच्यासाठी उघडले जात आहेत. तुमचं स्किल डेव्हलप होते, तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती डेव्हलप होते, तुमच्या कलांना वाव मिळतोय, तुमचं जे स्किल आहे, तुमच्या ज्या कला आहेत त्या त्यांच्याकडे अट्रॅक्शन वाढतंय. म्हणजे जर तुमचा बिझनेस असेल तर त्या बिझनेसची काही ग्रोथ थांबली असेल आणि त्या ती ग्रोथ होत असताना खूप साऱ्या गोष्टी अशा म्हणजे ते ग्रोथ करताना होत असताना खूप घटना, मग फायनान्शियली लॉस असेल किंवा कोणत्याही ह्याच्यामुळे असेल तर ते थांबत होतं. तर अशा सगळ्या थांबलेल्या थांबलेलं जे काही होतं म्हणजे लांबून तुम्हाला दिसते, तुम्ही कष्ट करताय आता सगळं हे असेल तर मग तुम्ही शेतकरी असाल, बिझनेसमन असाल आणि नोकरदार असाल, कुणीही असाल, तर सगळं जे तुमचं फायनान्शियली ब्लॉकेजेस जे झालेलं होतं, जो येणं थांबलं होतं, ते सगळं तुमच्याकडे येते. ते सगळे तुमचे तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात त्या क्षेत्रामध्ये तुमच्या मग त्या आयडियाज आणि तुमच्या तिथं त्या क्षेत्रामध्ये तुमचं मार्गदर्शन, तुमचा सल्ला तिथं घेतला जातोय.
म्हणजे जिथं तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जायचं, तुम्हाला तुमच्यामधली हुशारी असेल किंवा तुमच्यामधल्या कला असतील, तुमच्यामधले गुण असेल, त्याला वाव मिळत नव्हता. तर ह्या ह्याच्यामध्ये महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे का फुलवत आहे, तर तुमचा जो तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे ती वाढते आणि त्यामुळं जे काही मार्गदर्शन आहे, जो काही सल्ला आहे, जे काही क्लायंट्स तुमच्याकडे यायचे थांबत होते किंवा काही अशा गोष्टी असतील, प्रत्येक नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जायचं, तुम्हाला बाजूला केलं जायचं, तर त्या सगळ्या ह्याच्यामधली जी स्किल आहे तुमची डेव्हलप होते, सगळ्यांचं जे अट्रॅक्शन आहे ते तुमच्याकडे होते. म्हणजे जी नोकरीतली तुमच्या कामातली जी क्रिएटिव्हिटी आहे, छान जे हे आहे, अट्रॅक्शन पॉवर जी आहे तुमच्या कामातली आहे ती तुमच्यातली वाढते आणि त्यामुळं तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटीज भरपूर येत आहेत आणि त्या ऑपॉर्च्युनिटीजवर तुम्ही काम सुद्धा करताय. खूप चांगलं काम तुम्ही इथं आता करताना दिसतंय. The tower हे ह्याच्यामध्ये हे पेंटॅकल्स आणि हे पैसा, मी तुम्हाला काय म्हटलं, महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहे. तर हे जे नसताना म्हणजे फायनान्शियली तुम्ही इतकं लॉसमध्ये आला, बिझनेसमध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, करिअरमध्ये, सगळ्या गोष्टींनी सगळ्या बाजूनी तुम्ही फायनान्शियली लॉसमध्ये आला असाल आणि हे करत असताना ही टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली. टॉवर मुवमेंट म्हणजे समुद्र मंथन आणि हा टॉवर तुमचा ढासळला होता. हा जो ढासळलेला टॉवर आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमच्यात जो सक्षमपणा आहे, भरभक्कमपणा आहे आणि जो तुमच्यामध्ये असा एक खूप प्राऊड असं स्वतःला म्हणजे प्राऊड वाटावं, परमेश्वराला प्राऊड वाटावं आणि तुम्हाला स्वतःला सुद्धा तुमचा अभिमान वाटावा, इतकं स्ट्रॉंगली तुम्ही प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अडचण, संकट जे काही तुमच्यावर येते त्याला तुम्ही फेस केलेलं आहे. आणि म्हणूनच जो तुमचा ढासळलेला टॉवर होता तो त्याच्यावर तुम्ही त्या सगळ्या घटना किंवा जी संकट तुमच्या समोर आली, मग ते तुमच्या जवळचे असू दे, ला दूरचे असू दे किंवा कुणी असू, त्यांनी तुम्हाला दुखवलेलं असेल, तोडलेलं असेल, काही अशा गोष्टी असतील ज्या निघून गेलेल्या असतील तुमच्या आयुष्यात, त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यात टॉवर मुवमेंट आली. पण हा टॉवर जो ढासळला, तो ढासळलेला टॉवर ढासळला म्हणून तुम्ही थांबला नाही, तुम्ही पुन्हा एकदा त्याची नीव घातली. मला इथं तेच दिसते, म्हणजे मुलाधार स्ट्रॉंग होतोय तुमचा. पुन्हा एकदा तुम्ही त्याची नीव घातली आणि पुन्हा एकदा तो टॉवर तुम्ही उभा करण्याचा एक पायंडा म्हणजे जो एक नवीन जे हे आहे ते तुम्ही टाकला आणि तुम्ही जिथं पोचताय तर जिथं महालक्ष्मी आहे. मी तुम्हाला काय म्हटलं, महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलतात, कारण तुम्ही हा टॉवर उभा केलाय, नवीन नवा टॉवर उभा केलाय, तुम्ही नवीन काहीतरी उभं केलंय, नवीन जे संपलं होतं. टॉवर म्हणजे फक्त संपत नाही, संपलेला पुन्हा उभा करण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण तुम्ही केली, तो उभा केला, ते संपलं म्हणून घाबरून पळून गेला नाही तुम्ही, तर ते नवीन पुन्हा तो उभा केला आणि नवीन एक पाया जो आहे तुमच्या परंपरेचा असेल, तुमच्या घराचा असेल, तुमच्या कुळाचा असेल, किंवा तुमच्या बिझनेसचा असेल, नोकरीचा असेल, कुठनंही तुम्ही त्याचा पाया नवीन हे करून तुम्ही पुढं गेला. मग ते तुमच्या ह्याच्यामध्ये कुठलीही टॉवर मुवमेंट असू दे, फ्रेंडशिपमध्ये असू दे, फायनान्शियलीमध्ये असू दे किंवा परिवारामध्ये असू दे, तुमच्या वैवाहिक आयुष्यात असू दे, कुठूनही जिथं तुम्हाला हे झालं, संपलं असं वाटलं, तिथून तुम्ही न घाबरता, न धडपडता, न हारता तुम्ही पुन्हा उभे राहिला. आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात आयुष्य हे असं आता कमळाप्रमाणे महालक्ष्मी फुलवत आहेत. आणि एवढी छान, एवढा छान हा मेसेज आहे ना, खरंच छान आहे. आणि हे असं टॉवर मुवमेंट आयुष्यात प्रत्येकाच्या येत असतात, पण त्याच्याशी लढायचं, झुंजायचं, ते पुन्हा असा एक असा भरभक्कम टॉवर उभा करायचा, ही शक्ती त्याच सोलमध्ये असते जी खूप पवित्र आहे, ती जी परमेश्वराची आहे, जिच्यावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि ती विश्वास ठेवते, परमेश्वरावर विश्वास ठेवते, वेळेवर विश्वास ठेवते. ती वेळ बदलते, आजचा दिवस उद्या राहत नाही, आजचा गेलेला काळ परत येत नाही, येणारा काळ आपल्या हातात नाही, पण आत्ता जे आहे ते आपल्याला जगायचंय, पुढे जायचंय, ह्याच्यावरती विश्वास ठेवते आणि तो तुम्ही ठेवला आणि म्हणूनच इतका छान मोठा आणि असा पॉझिटिव्हिटीचा जो नकारात्मक पॉवर होता तो ढासळला. जी निगेटिव्ह लोक होती, जी निगेटिव्ह एनर्जीज होत्या, जी अशी माणसं होती जी तुमच्या आयुष्याला कुठेतरी ब्लॉक करत होती, जी स्टक करत होती, तुमचे विचार, तुमचं राहणीमान असेल, तुमच्या परिवाराचं असेल, म्हणजे कोणत्याही ह्याच्यामध्ये असतील तर ती तुम्हाला थांबवत होती, तर ती तुमच्यापासून दूर गेलेलं सुद्धा तुम्हाला असं हे वाट दिसत, म्हणजे तुम्हाला जा हे होत असेल की तुमच्यापासून ती दूर गेली, तर ते दूर गेलेलं दुःख न मानता जे काही चांगलं सुरू झालंय ते आनंदाला तुम्ही सेलिब्रेट करताय. आणि सेव्हन ऑफ सॉर्ट्स म्हणजे सेव्हन ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे बघा हे. तुमच्या तुमच्या आयुष्यात हे महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलत. मी काय म्हणलंय, कटिंगचं एक हे आलंय, सॉर्ट्स म्हणजे कट कट होते. ज्या काही गोष्टी म्हणजे जी टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली, ज्या लोकांमुळे आली, ज्या एनर्जीमुळे आली, ज्या वेळेमुळे आली, आणि ती वेळ, तो काळ आणि त्या नकारात्मक एनर्जी सगळ्या कट करून संपवून पुन्हा एकदा नवीन टॉवर उभारण्याचं जे काम आहे, नवीन काम जे हे आहे ते इथं सुरू होते. आणि तुम्ही म्हणजे एखादी गोष्ट करत असताना तुम्ही काय पण करा, त्याच्यामध्ये अडथळा आणायचा, तुम्हाला थांबवायचं कसं ना काही ना काही, जर त्यांच्याकडून झालं नाही तर दुसऱ्या व्यक्तीला त्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं किंवा आणि कोणाला तरी इन्व्हॉल्व करायचं, पण तुम्हाला थांबवण्यासाठीचे खूप सारे असे प्रयत्न अशा घटनेने घडले आहेत, पण त्यावर सुद्धा तुम्ही मात करत पुढे गेला. ह्या शॉर्ट्सना सगळ्या एनर्जीजना, अशा ज्या नकारात्मक एनर्जीज आहेत ज्या तुम्हाला हे चांगलं काहीतरी करण्यापासून थांबवत होत्या, त्या सगळ्यांना कट करून तुम्ही पुढे चाललेले आहात असं इथं आहे. म्हणूनच कमळाप्रमाणे आयुष्य तुमचं महालक्ष्मी फुलवत आहे. महालक्ष्मींना खूप अभिमान आहे तुमचा.
हे बघा, थ्री ऑफ पेंटॅकल्स. मी काय म्हणले की तुम्हाला पेंटॅकल्सच कार्ड आहे. आणि जी मूर्ती मी इथे तुम्हाला ते सांगितलं, जो दगडापासून मूर्ती बनवण्याचं जे काम चालू होतं, जी एक छान असं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आहात, अशी ही रिडिंग खरंच ज्यांच्याशी रेझोनेट होईल त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. कारण मूर्ती एक दगडापासून मूर्ती पूर्ण दगडाचं हे झालेलं आहे आणि त्या दगडाला मूर्ती घडवणं हे शक्य नव्हतं, पण ही मूर्ती घडवली परमेश्वरानं. परमेश्वरानं ठोके दिले, सगळं सगळं हे केलं, पण ते ठोके देत असताना किती त्रास झाला, किती दुखलं, रक्तबंबाळ झाला, काय झालं, तरी सुद्धा तुमच्यामध्ये ते एक शक्ती होती की नाहीये मला ही मूर्ती पूर्ण करायची. तर ती ही मूर्ती पूर्ण झालेली आहे. जी मूर्ती करायला घेतली होती, ज्या टॉवर मुवमेंटमुळे तुम्ही थांबला किंवा तुमचं सगळं हे झालं, पण ती टॉवर मुवमेंट आली, ती घटना तुमच्या आयुष्यात घडली, ती संकट तुमच्या आयुष्यात आली, त्यांनी तुमच्यावर वार केले, सगळं केलं, पण तुम्ही तिथं तुटला नाही, थांबला नाही. ती मूर्ती घडवायचं जे काम तुमचं जे चालू होतं ते परमेश्वराचं चालू होतं, पण ही मूर्ती घडवत असताना सुद्धा तुम्हाला किती त्रास झाला तरी सुद्धा तुम्ही थांबला नाही, ही मूर्ती घडली आणि म्हणूनच कमळापर्यंत पोहोचला, म्हणूनच महालक्ष्मीपर्यंत तुम्ही पोहोचला आणि म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्याला कमळाप्रमाणे फुलवत आहे. जो काही अबंडन्स होता, क्रिएटिव्हिटी, तुमच्याकडे येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज, संधी, हे सगळं तुमच्याकडे येते. फक्त आता तुम्हाला त्याचं सेलिब्रेट करायचं आहे, तुम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आहे. तुम्हाला पास्ट लाईफमध्ये काही अशा गोष्टी झाल्या जी काही नकारात्मक लोक होती, एनर्जीज होत्या, काही होतं, त्यांच्यापासून झालेला त्रास असेल, घडलेल्या घटना असतील, या सगळ्यापासून जे तुम्ही शिकलाय त्याच्या अनुभवाची जी पुरचंडी घेऊन तुम्हाला पुढच्या अध्यायामध्ये प्रवेश करायचा असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. जे काय तुम्ही लर्न केलंय, जे काय तुम्ही शिकलाय पाठच्या ह्याच्यात, ते तुम्हाला पुढे घेऊन जायचंय. तर तुम्ही भविष्यामध्ये जर टीमवर्क तुमचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकताय. म्हणजे तुमच्यासाठी हे सुद्धा आहे, टीमवर्क सुद्धा तुम्हाला खूप सक्सेस देईल, तर ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. आणि क्वीन ऑफ पेंटॅकल्स <laughs> इथं दोन्ही एनर्जी आहेत, फेमिनाइन मस्कुलाइन म्हणजे स्त्री पुरुष असे दोन्हीही एनर्जी आहेत. आणि तुम्हाला पूर्ण आता तुमचं जो एक फाउंडेशन जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. जो आपण घर बांधताना कसा अगोदर सगळा बेस फाउंडेशन पूर्ण करून घेतो की नाही, तसं ते तुमचं सगळा बेस पूर्ण झालेला आहे आणि आता तुम्ही वर गेलेला आहे महालक्ष्मीपर्यंत. तुम्ही तुमच्या इथं मी तेही सांगेन, तुमच्या चक्रावर खूप काम केलेलं आहे, योग केलाय, ध्यान केलाय, मेडिटेशन, ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही स्वतःवर खूप काम केलेलं आहे. मग तुम्ही जप करत असाल, तुम्ही परमेश्वराची खूप आराधना करत असाल किंवा तुम्ही सेवा करत असाल अशा लोकांची ज्यांना खरंच तुमची गरज आहे, त्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचत असाल, दानधर्म करत असाल, अशा गोष्टींना मुळे सर्व लोकांना एकत्र आणत असाल, जिथं तुम्ही काही धार्मिक कार्य असतील किंवा सेवेची कार्य असतील, अशा काही गोष्टी असतील ज्याच्यामध्ये लोकांना एकत्र आणून तुम्ही कर काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, तर इथं सुद्धा तुम्हाला इथं कव्हरेज दिलं जाते. पूर्णपणे तुमचं जे धैर्य आहे, तुमचं त्या धैर्याची जी परीक्षा झाली, खरं तर अर्थानं तुमच्या धैर्याची जी परीक्षा झाली आणि ह्या परीक्षेमध्ये किती हे झालं, तुम्हाला तुम्ही स्वावलंबी झाला. ही सगळी परीक्षा घेत असताना तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा स्वतःवरचा विश्वास, परमेश्वरावरचा विश्वास, हे सगळं तुम्हाला खूप हे झालं. आणि जी सामाजिक समाजामधले जी लोक आहेत किंवा आजूबाजूची तुमच्या जी काही सोल्स आहेत त्यांनी जी तुम्हाला हिलिंग दिली, म्हणजे बटरफ्लाय सारखी अशी हिलिंग, बटरफ्लाय आहेतच पण फुलपाखरं आहेत आणि तशीच जी फुलपाखरासारखी जी लोक तुमच्या अवतीभोवती आहेत, जशा सोल्स तुमच्या अवतीभोवती ज्यांनी तुम्हाला हील करून तुम्हाला ग्रो करण्यासाठी प्रयत्न केला, त्यांनी तुम्हाला साथ दिली, तुमच्या सुख दुःखात तुम्हाला साथ दिली, तुम्हाला पुढे घेऊन जाय. जे अशाही सोल्स असतात ज्या अडवतात आणि अशाही सोल्स असतात ज्या साथ देतात, तर ह्या दोन्हीही असल्याशिवाय आपण पुढे जात नाही, हे की नाही. तर असं काही तुमच्या आयुष्यात झालं तर आता क्वीन ऑफ वॉन्ड्स म्हणजे एक असा झेंडा तुम्ही हातात घेतलाय, जो एक क्वीन जी झेंडा घेतली, जी यशस्वी आहे आणि तीच म्हणूनच तुम्हाला महालक्ष्मी असं तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहे. आणि कुणी कितीही तुम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न केला, काही केलं तरी सुद्धा तुम्हाला फुल प्रोटेक्शन आता इथं दिलं जाते. Okay, thank you so much. आणि सेवन ऑफ कप्स, आता तुम्हाला अपॉर्च्युनिटीज खूप येतील, तुम्हाला काहीतरी कामाच्या संधी येतील, अपॉर्च्युनिटी आहेत, नवीन नवीन तुमच्या कला आणि खूप अशा आयडियाज तुम्हाला येतील, पण त्यातल्या तुम्हाला सिलेक्ट करत असताना खूप जागरूकपणे तुम्हाला ह्या अपॉर्च्युनिटीज आणि ह्या हे जे तुमच्याकडे येते ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. चॉईस तुमच्याकडे आहे, चॉईस तुम्ही करायचा आहे तुमच्या कलानुसार, कारण तुम्ही मिळवलंय. महालक्ष्मी कमळाप्रमाणे तुमचं आयुष्य फुलवताय, तुम्हाला महालक्ष्मी असं तुमच्या अबंडन्सच्या खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी देतील. तर ह्या अपॉर्च्युनिटी घेत असताना तुम्हाला चॉईस करायचा आहे, चॉईस तुमच्या हातात आहे. तर तो चॉईस करत असताना अगदी जागरूकपणे आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे तो चॉईस तुम्हाला इथं करायचा आहे. कारण तुम्ही लर्न केले, आता शिकलाय तुम्ही मागच्या कार्मिक ह्याच्यामध्ये किती लोक गो म्हणजे सगळंच गोड बोलून हे करणारे सुद्धा असतात आणि पाठीवरून सुरा खुपसणारे तुमच्या आयुष्यात येऊन गेले, गोड बोलून त्रास देणारे येऊन गेले, तुमचेच निंदा करणारे येऊन गेले, सगळे तुमचेच. आपण अगदी खूप सारे हे करत असतो, म्हणजे विश्वास ठेवतो, लोकांवर विश्वास ठेवतो, पण तीच लोक अशी असतात की पाठीवरून वार करतात आणि मग त्यामध्ये अशा ह्या टॉवर मोमेंट सारख्या अशा येत असतात. तर इथं तुम्हाला सांगितलं जाते ओपन कम्युनिकेशन तुम्हाला करायचं आहे, तुमच्या हृदयावर कोणतेही बर्डन ठेवायचं नाही. जे काही मनात आहे, हृदयात आहे, जे काही तुम्ही साठवून ठेवले किंवा काही आहे ते सगळं तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही बोला, कारण जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत नवीन विचार तुमच्यामध्ये येणार नाही, नवीन आयडियाज येणार नाही. हृदय गच्च भरून ठेवायचं नाही, कारण तुम्हाला हार्ट चक्रा ओपन करायचं आहे. जोपर्यंत हार्ट चक्रा ओपन होत नाही तोपर्यंत महालक्ष्मी असं म्हणजे तुम्हाला द्यायला आलेत आणि मग ते तुमचं बंद आहे, दरवाजा बंद आहे असं व्हायला नको. तर तुम्हाला इथं ते सांगितलं जाते, तुम्हाला हार्ट चक्रावर पण काम करायचं आहे. तर महालक्ष्मी तुमच्या आयुष्य असं हे कमळासारखं फुलवलं जातं. इथं बघा तुमचे आता का तुम्हाला हे ओपन कम्युनिकेशन आहे, ओपन कम्युनिकेशन करायचं म्हणजे तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्या हृदयात खूप साऱ्या गोष्टी आहेत, क्रिएटिव्हिटीज आहेत, आयडियाज आहेत, विचार आहेत, खूप छान आहेत, पण तुम्ही बाहेर काढत नाही. लोक काय म्हणतील, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आणि तुम्ही बाहेर काढत नाही तुमचे गिफ्ट्स. तुम्हाला जे काही परमेश्वरानं दिलेलं आहे ते गिफ्ट्स बाहेर काढा, तुमचे विचार बाहेर काढा, नवीन आयडियाज आहेत, आयडियाज बाहेर काढा आणि त्या प्रत्यक्षात आणा असं तुम्हाला इथं सांगितलं जातंय. आणि ते आणल्यामुळंच येणार आहेत आता हे सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज, क्रिएटिव्हिटीज आणि हे तुमचे गिफ्ट्स हे लवकरच तुमच्या तुमच्याकडनं येत आहेत आणि तुमच्यातून ते बाहेर सुद्धा काढले जात आहेत. इथं तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद सुद्धा महालक्ष्मी तुम्हाला देत आहेत. आणि कमळा कमळाप्रमाणे फुलणं, आणि कमळामध्ये कोण आहे, महालक्ष्मी आहे, तर त्या तुम्हाला खूप ब्लेस्ड करतात. आणि जे जे काही फायनान्शियल हे आहे ते सगळं तुमचं व्यवस्थित होईल. आणि मास्टर बुद्धा, मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही योग, ध्यान आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या, डीप कनेक्ट झालाय आणि म्हणूनच इथपर्यंत तुम्ही पोहोचू शकला. कारण जोपर्यंत हा हा टॉवर हलला, संपला, पडला आणि त्यावेळेला उभं राहणं हे शक्य नाही आहे. त्यावेळेला उभं राहणं हे कधी शक्य होतं, ज्यावेळी तुम्ही ध्यान करता, ज्यावेळी तुम्ही मेडिटेशन करता, ज्यावेळी पूर्णपणे समर्पित होता परमेश्वराला, मग ते कोणतेही तुमचे आराध्य असू दे, पूर्णपणे समर्पित होता आणि जे काय शून्यात जाऊन जेव्हा यांच्याशी कनेक्ट होता त्यावेळेला तुमच्या लक्षात आलं की खऱ्या अर्थाने आयुष्य काय, खऱ्या अर्थानं हे जगणं काय आहे, मोक्ष काय आहे, जन्म काय आहे, मृत्यू काय आहे, कुणा ला किती वेळ दिला पाहिजे, स्वतःला किती वेळ दिला पाहिजे, स्वतःवर किती प्रेम केलं पाहिजे, हे तुम्हाला या सगळ्या जर्नीमध्ये समजलेलं आहे. म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत, कारण खूप डीप तुम्ही कनेक्ट झालाय, खूप डीप कनेक्ट झालाय ध्यानामध्ये, डीपली स्वतःवर तुम्ही खूप सारं असं काम तुम्ही केलंय आणि म्हणूनच तुम्हाला इथं तुमच्यावर तुमचं आयुष्य समा कमळाप्रमाणे महालक्ष्मी फुलवतायत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या पूर्वजांनी सुद्धा तुम्हाला खूप साथ दिली आहे. महालक्ष्मी कमळाप्रमाणे तुमचं आयुष्य फुलवतायत, कारण तुम्ही तुमच्या फॅमिलीचा जो पॅटर्न आहे तो बदलताय आणि ह्या सगळ्यामध्ये कुणी कितीही विरोध केला, कुणी काहीही केलं किंवा काय झालं तरी सुद्धा हा पॅटर्न बदल हा तुमच्याच हातात होता, तुम्हीच हे करू शकत होता. याचा अहंकार नाही, पण तुमच्यावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. तुम्ही घाबरला नाही कुणालाही, कुणी कितीही घाबरवण्याचा प्रयत्न केला, कुणी कितीही तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही विश्वास ठेवला परमेश्वरावर, तुमच्या पूर्वजांवर. आणि म्हणूनच तुम्हाला जे सगळं ढासळलं ते पुन्हा उभं करण्याचं धाडस तुमच्यात निर्माण झालं ह्या ह्याच्यामुळं. तर म्हणूनच तुमच्या महालक्ष्मी कमळाप्रमाणे तुमचं आयुष्य फुलवत आहेत, कारण खूप मोठी परीक्षा तुम्ही दिली, खूप मोठी परीक्षा, डीप परीक्षा दिली. या परीक्षेचे खरे म्हणजे जे काही उत्तरं तुम्ही दिलेली आहेत या परीक्षेची, किंवा हे हा जो सगळा प्रवास तुम्ही जो केला याचे याचे साक्षीदार जे आहेत ते महालक्ष्मी आहेत. महालक्ष्मी साक्षीदार आहेत आणि तुमचे पूर्वज आहेत साक्षीदार. जे कनेक्शन तुम्ही केला, जो योग ध्यान जे तुम्ही केलं, त्याला मा मास्टर बुद्धा, त्याचे हे सगळी जी ब्रह्मांडीय शक्ती आहे ती साक्षीदार आहे तुमच्या स्ट्रगलची, तुमच्या कष्टाची, तुमच्यावर ते सगळं जे तुम्ही कसं पेलला, कसं पुढे नेला, तुमच्या घराला, तुमच्या परंपरेला, कुळाला आणि मुलांना स्टेबल करण्यासाठी काही निर्णय, काही गोष्टी तुम्ही केल्या, निर्णय घेतले आणि त्यात मग तुम्हाला तुमच्यावर विरोध झाला असेल किंवा कुणी देणाऱ्यांनी साथही दिली, करणाऱ्यांनी विरोधही केला, पण त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक ठाम भूमिका जी तुम्ही घेतली आणि तुम्ही जो पॅटर्न बदलण्यासाठीचा एक पाऊल जे तुम्ही पुढे टाकलं त्यासाठी सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी तुमचं कमळासारखं आयुष्य फुलवत आहे. कारण हे करणं शक्य नसतं, त्यामध्ये खूप पॉवर लागते, खूप ताकद लागते, खूप विश्वास लागतो. सगळ्यांपुढं असं ठामपणे उभं राहणं, ही जी शक्ती तुमच्यामध्ये आहे या शक्तीला खूप खूप म्हणजे सलाम. कारण अशी शक्ती जर असेल तर किती छान. आणि अशी सोल फॅमिली जर माझ्या मला आहे तर मी खूप म्हणजे आम्हाला खूप अभिमान आहे याचा. Thank you, thank you so much. आणि कॉल टू ॲक्शन, आता तुम्हाला थांबायचं नाही, आता तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये, कारण तुम्ही ॲक्शन घेतल्यानंतर तुम्हाला कळेल एक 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 गोष्टी कशा बदलत जात आहेत, कसं मॅजिक होते, कसे चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये आता बदल होत आहेत. कारण महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत आणि हा कमळ हा कमळ फुलताना बघणाऱ्याचे डोळे असे हे होते, त्यांचं त्यांना स्वतःला सुद्धा आश्चर्य वाटेल आणि त्यांनाच असं हे वाटेल की आपण काय गमावलं. अशी इतकी छान सोल तुम्ही आहात. ज्यांना गम तुम्ही गमावल्याचं दुःख त्यांना होते, त्यांना गमावल्याचं दुःख तुम्हाला नाही, कारण तुमचे विचार शुद्ध आहेत, तुमची भावना शुद्ध आहे, तुमच्यातला एक बंध जो प्रेमाचा आहे तो खूप असा सुगंधी आहे आणि खूप पॉवरफुल असा तुमचा हे आहे. तर तुम्ही तुम्ही स्वतःला दोष द्यायचा नाहीये. तुम्ही खूप छान सोल आहात. तुम्हाला स्वतःला खूप तयार तुम्ही स्वतःला केले. खूप कष्ट, ऊन, वारा, पाऊस, घटना, संकट या सगळ्याला तोंड देऊन इथपर्यंत आले. त्यामुळे घाबरायचं नाही. तुमच्या बरोबर साक्षात परमेश्वर आहे, तुमचे पूर्वज आहेत. आणि जे योग जर तुम्हाला काही प्रश्नांची नसतील उत्तरं सापडत किंवा काही तुम्हाला उत्तरं मिळवायची असेल तर तुम्हाला ओमशी कनेक्ट व्हायचं आहे. ओम चॅन्टिंग जे आहे ते सुद्धा तुम्हाला करायला इथं सांगितलं जाते. ओमशी कनेक्ट झालात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी ध्यानाद्वारे सुद्धा तुम्हाला तिथं सांगितल्या जातील. आणि काही इल्युमिनायझेशन म्हणजे इल्युमिनायझेशन म्हणजे रोषणाई जी आहे ती तुमच्या आयुष्यावर म्हणजे अंधार सगळा काढून एक रोशन करणारं, आयुष्य रोशन करणार आहे आणि चमकवणारं असं असं काहीसं तुमच्या आयुष्यात सगळ्या घटना आता घडतायत. म्हणजे महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवतायत. म्हणजे ह्याच घटना ज्या आहेत, जी रोषणाई आहे ती तुमच्या आयुष्यात होते. आणि जे पात्र आहे किंवा जी एखादी व्यक्ती असेल, एखादं किंवा तुमच्या घरी आणलेले एखादं पेट असते की नाही, कुत्रं असेल किंवा मांजर असेल किंवा काहीच तुमच्या घरात आणलेलं असेल, तुम्हाला आवडत असेल, जो काही हे असेल ॲनिमल्स असतील जे काही तुमच्या घरा घरामध्ये तुम्ही हे करताय, तर ते जे आणलेलं आहे की नाही त्याच्यामुळे तुम्हाला खूप हिलिंग मिळणार आहे, खूप हिलिंग होणार आहे. म्हणजे तुमच्या तुम्हाला ज्या बरेच वेळा बोलायला कोण नाही, ज्या हे नाही, तर तुमचे इमोशन्स जे आहेत, तुमच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्तीशी तुम्ही शेअर करू शकता. मग ती व्यक्ती असू दे किंवा तुमचे स्पिरिट गाईड असू देत किंवा तुमच्या घरी आणलेले एखादं हे असू दे, डॉग असू डॉगी असू दे, मांजर कोणी असू दे, ते आणलं तर तुम्ही त्याच्याशी जी हिलिंग होणार आहे ती तुम्हाला खूप तुमच्या आयुष्यात ग्रोथ होणार आहे त्याच्यामुळं. म्हणजे जे काही तुमच्या घरात नवीन आता येणार आहे त्याच्यामुळं तुमची खूप हिलिंग होणार आहे, तुमची खूप ग्रोथ होणार आहे आणि तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवणार आहेत महालक्ष्मी. कारण साक्षात महालक्ष्मीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या पावलांनी ते येणार जे हे आहे ते महालक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार असं आहे. आणि प्रवास जो आहे या निमित्तानं जो प्रवास तुमचा होईल किंवा तुम्ही हा जो प्रवास केला, योगाचा जो हे ध्यानाचा जो प्रवास तुम्ही केला, ह्या प्रवासामध्ये जे जे काही अडथळे होते ते सगळे काढलेले आहेत आणि महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही काही परदेशाचे तुमचा काही दौरा असेल किंवा काय असा सुद्धा प्रवास तुमचा होऊ शकतो, ज्याच्यासाठी तुम्ही म्हणजे फायनान्शियली काही प्रॉब्लेम्स आहेत त्यामुळे जो प्रवास तुमचा थांबला असेल, प्रवासात जाण्याचे पूर्ण हे तयारी झालेली असेल पण फायनान्शियली काही याच्यामुळे थांबला असेल तर तो होण्याचे योग सुद्धा आता येत आहेत.
सिक्युरिटी तुम्हाला सगळ्या पूर्ण ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सिक्युरिटी दिली जाते, तुम्हाला सुरक्षित ठेवलं जाते. मग ते कोणताही तुमचा हे असू दे, ह्या प्रवासामध्ये सुरक्षितता आहे. आणि ह्या सगळ्या जो काही तुम्ही तुमच्या आयुष्याबद्दल असेल किंवा इतर कोणत्याही कोणाच्याही आयुष्याबद्दल एखादा डिसिजन घेत असाल आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिक्युरिटी आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल डिसिजन घेताना आणि दुसऱ्याच्या घेताना तर तुम्हाला तिथे सिक्युरिटी आहे. जर तुम्ही परदेशामध्ये प्रवास करणार असाल, बाहेर जाणार असाल, त्यासाठी तुम्हाला सिक्युरिटी आहे, तुम्हाला सुरक्षितता आहे. तुम्ही तुमच्या पूर्वजांशी कनेक्ट व्हा आणि थोडंसं मेडिटेशन हे करून तुम्हाला तुमच्या प्रवासाला जाताना थोडंसं स्वतःला स्टेबल करून प्रोटेक्ट करून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. इथं तुम्हाला सिक्युरिटी आहे. आणि एम्बॅरेसिंग म्हणजे जे चमकणं जे आहे, मिठी मारणं, चमकणं, मिठी मारणं, ते काजवे कसे असतात बघा, रात्री लाईट केले असतात, काजवे असतात, त्यांचा प्रकाश रात्रीमध्ये किती सुंदर दिसतो. तसं अंधारा म्हणजे कितीही अज्ञान असेल, अंधार असेल, तर त्या चमकण्याचा जो स्वभाव आहे तो तुमचा आहे. तुमच्या आयुष्यात किती संकट आली, किती घटना घडल्या, काही झालं तरी सुद्धा तुम्ही तुमचं चमकणं सोडलं नाही, तुम्ही तुमचा रोल सोडला नाही, तुम्ही तुमचं हे सोडलंच नाही, तुम्ही त्याच्यावर पुढं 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 जात राहिला. आणि म्हणूनच तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही, कारण तुम्ही तुम्हाला माहिती आहे तुमचे आराध्य, तुमची शक्ती, तुमचा परमेश्वरावरचा विश्वास तुम्हाला कधीच थांबवू देणार नाही. त्यामुळे जे मागे ओढतंय त्यांच्याकडे न बघता मागचं सगळं बंद करून पुढे जायचं, कारण तुम्हाला नवीन एक पॅटर्न सुरू करायचं आहे, नवीन एक गोष्ट, नवीन एक अध्याय जो घडवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पुढे जायचं आहे. कारण तुमच्या पाठीमागं येणारी एक खूप मोठी एक असं हे आहे, तर त्यांना तुम्हाला हे जनरेशन असेल, न्यू जनरेशन असेल, मुलं असतील किंवा तुमच्या घरातली अशी तुमची मुलं असतील जी तुमच्याकडे बघून मोठी होत आहेत, तुमच्या तुमचा स्वभाव किंवा तुमचं जे विचार आहे ते घेताय, ते घेऊन पुढे जात आहेत. तर त्यांच्या विचारांमध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी आणायची, सकारात्मकता आणायची, त्यांचा दृष्टिकोन बदलायचा आहे, जगाकडे बघण्याचा, स्वतःकडे बघण्याचा, आई वडिलांकडे बघण्याचा, आपल्या परिवाराकडे बघण्याचा. तर अशी शक्ती सुद्धा तुमच्यामध्ये उत्पन्न होते आणि म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवतायत. आणि अर्धनारेश्वर खूप छान कार्ड आहे बघा, Ardhanarishvara Parvati, divine blessings, happiness and harmony. तुमच्या आयुष्यात हॅपीनेस येते, हार्मनी येते, आनंद येते, कारण तुम्ही बॅलन्स झालाय. आणि जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बॅलन्स होत नाही तोपर्यंत महालक्ष्मीचा आशीर्वाद होत नसते. कारण इनबॅलन्स असलं की मग आयुष्यात सगळ्या गोष्टी हे होतात जे तुम्ही अनुभवलेलं आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे योग ध्यान केलेलं आहे. तुम्ही जे काही मंत्र, तंत्र, जप आणि ज्या सगळ्या काही गोष्टी ज्या चांगल्या आहेत, ज्याचा उद्देश चांगला आहे, मॅनिफेस्टेशन जे आहे जे तुम्ही केलं त्याचा उद्देश चांगला आहे तुमच्या स्वतःसाठी, ज्याचा उद्देश चांगला आहे त्या सगळ्या गोष्टी सुफळ संपूर्ण होत आहेत. आणि म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत, कारण तुम्ही बॅलन्स झालाय. शिवशक्ती यांचा आशीर्वाद, आणि जोपर्यंत शिवशक्ती एकत्र येत नाही तोपर्यंत ऑफ बॅलन्स होऊ शकत नाहीत आणि त्यांचे दोघांचे आशीर्वाद तुम्हाला आहेत आणि आनंद आणि हार्मोनी, अबंडन्स हे सगळं तुमच्याकडं येते. म्हणूनच महालक्ष्मी तुमचं आयुष्य कमळाप्रमाणे फुलवत आहेत. महालक्ष्मी तुम्हाला खूप ब्लेस्ड करतायत. Thank you, thank you, thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला सांगायचं कमेंट करून. आणि जर पर्सनल रिडिंग हवी असेल डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.